आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांचा जनसंपर्क कार्यक्रम उद्या रविवार दिनांक चार ऑगस्ट रोजी नागपूर महानगरपालिकेच्या मुख्यालयात होणार आहे. सकाळी अकरा ते दुपारी तीन या कालावधीत ते नागरिकांच्या मनपाशी संबंधित समस्यांची विधानसभा निहाय सुनावणी करतील. जनसंपर्काला येणाऱ्या नागरिकांनी स्वतःची निवेदनं सुवाच्य अक्षरात लिहून आवश्यक त्या कागदपत्रांसह आणावीत, तसंच निवेदनाच्या तीन प्रती सोबत आणाव्यात असं आवाहन गडकरी यांच्या कार्यालयाच्या वतीनं करण्यात आलं आहे. शहराचा विकास करण्यासाठी नगरसेवक, आमदार, खासदार, मंत्री प्रयत्न करतील, त्यांना हे काम करायचंच आहे, पण लोकांना जोडण्याचं काम कार्यकर्ताच करू शकतो, असं प्रतिपादन केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी केलं. रेशीमबाग इथल्या कविवर्य सुरेश भट सभागृहात डॉक्टर वसंतराव देशपांडे सभागृहात भाजप महानगर कार्यकारिणीची बैठक आज आयोजित करण्यात आली होती, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार, भाजपचे नागपूर शहर अध्यक्ष बंटी कुकडे, आमदार कृष्णा खोपडे, मोहन मते, डॉक्टर परिणय फुके, प्रवीण दटके, माजी खासदार डॉक्टर विकास महात्मे, अजय संचेती इत्यादींची उपस्थिती होती. स्वातंत्र्य चळवळीचं प्रखर नेतृत्व तसंच भूमिगत चळवळीच्या माध्यमातून प्रतिसरकार हा समांतर शासनाचा एकमेवाद्वितीय प्रयोग राबवणारे लढवय्ये राजकीय कार्यकर्ते क्रांतिसिंग नाना पाटील यांच्या जयंतीनिमित्त महावितरणतर्फे त्यांना अभिवादन करण्यात आलं. साहित्य सम्राट आचार्य अत्रे यांच्या जयंतीच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी म्हणजेच एकशे पंचवीसाव्या वर्षानिमित्त अत्रे अत्रे सर्वत्रे हा कार्यक्रम सोमवार दिनांक पाच ऑगस्ट रोजी रात्री आठ वाजता कविवर्य सुरेश भट नाट्यगृह नागपूर इथं आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती लेखक, दिग्दर्शक आणि निर्माते अशोक हांडे यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. मुंबईच्या चौरंग संस्थेतर्फे प्रस्तुत या कार्यक्रमाची संकल्पना, लेखन, निर्मिती, दिग्दर्शन आणि निवेदन अशोक हांडे यांचं असून महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनालयाद्वारे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. विदर्भातील नागपूर, अमरावती, भंडारा, अकोला, बुलढाणा इथं काही ठिकाणी आणि आणि वाशिम, गोंदिया, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी आज हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडला. उद्यापासून ते येत्या सात ऑगस्टपर्यंत विदर्भात सर्वत्र वादळी पर्जन्यमान राहणार असल्याची शक्यता हवामान खात्यानं व्यक्त केली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार. बंदच अबे आता.